वसई, पालघर, डहाणू, तलासरी, जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा तालुका.
या सर्व तालुक्यातील बातम्या पाहण्याकरिता आजच Palghar News Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
ब्रेकिंग न्यूज आली आहे. पालघर जिल्ह्यातील कासा पोलिसांनी चिमुकल्या मुलांचं अपहरण करणाऱ्या चार आरोपींना अटक केली आहे. ठाणे जिल्ह्यातील कल्याण येथून चिमुकल्या मुलांचं अपहरण करून गुजरातच्या दिशेने जात असलेल्या चार आरोपींना कासा पोलिसांनी जेरबंद केले आहे. हकीकत अशी आहे की मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर चारोटी नाका परिसरात एका ठिकाणी हाणामारी सुरू झाल्याची माहिती पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातल्या गस्त घालत असलेल्या कासा पोलिसांना मिळाली होती. यानंतर तातडीने धाव घेत कासा पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे, हवालदार मनोहर जाधव, जगदीश जाधव, इस्माईल चांद सय्यद यांनी घटनास्थळी पोहोचून झालेला वाद मिटवला. मात्र यावेळी वाद झालेल्यांच्या गाडीमध्ये दोन चिमुकली मुलं असल्याचं पोलिसांच्या निदर्शनात आलं होतं. काही वेळाने या दोन चिमुकल्या मुलांना विश्वासात घेऊन कासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे यांनी चौकशी केली असता आपल्याला रेल्वे स्थानकावरून या चार जणांनी उचलून आणल्याचा प्रकार या चिमुकल्यांनी पोलिसांसमोर मांडला. सत्यम मिश्रा वयवर्षे 7 आणि सूरज मिश्रा वयवर्षे 9 अशी या दोन चिमुकल्यांची नावं असून ते कल्याण येथील रहिवासी असल्याचं समोर आलं. दरम्यान चौकशीनंतर कल्याण महात्मा फुले नगर पोलीस ठाण्यात या दोन चिमुकल्यांच्या अपहरणाचा गुन्हा दाखल असल्याचं देखील उघड झालं. या चिमुकल्यांचा अपहरण करणारे पुरुष आरोपी विनोद रामबापू गोसावी वय वर्षे 20, आकाश विजेश गोसावी वय वर्षे 28 आणि महिला आरोपी अंजली विजेश गोसावी वय वर्षे 28, चंदा विजेश गोसावी वय वर्षे 55 अशा चार आरोपींना अटक करून कल्याणच्या फुलेनगर पोलीस ठाण्यात रवानगी करण्यात आली आहे. खरं म्हणजे पालघरच्या डहाणू तालुक्यातील कासा पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे हे दोन्ही चिमुकले सुखरूप कुटुंबियांच्या स्वाधीन केल्याने कासा पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव होतोय.
काल दिनांक 4/10/24 रोजी नवरात्र उत्सव सुरू असल्यामुळे आणि बऱ्याच ठिकाणी देवी बसलेल्या आहेत, गरबे सुरू असल्यामुळे आम्ही पोलीस हद्दीमध्ये गस्त करत होतो. माझ्यासोबत 1 ऑन 2 व्हेकल्समध्ये आमचे पोलीस हवालदार शंकर जाधव, दुसरे आमचे दुसरे ड्रायव्हर जाधव, आमचे डिटेक्शनचे सय्यद आणि आम्ही स्टाफ असे गस्त करत होतो. गस्तीदरम्यान साधारणपणे 10 वाजण्याच्या दरम्यान चारोटे ब्रिजच्या खाली काही इसम आणि महिला आपसामध्ये भांडण करत असताना, मारामारी करत असताना दिसले. म्हणून आम्ही सर्वजण भांडण सोडवण्यासाठी गेलो. काही पब्लिकसुद्धा भांडण सोडवण्यासाठी आली आणि भांडण सोडत असताना असं निदर्शनास आलं की त्या महिला आणि पुरुषांसोबत दोन लहान मुलं आहेत आणि महिला आणि पुरुष हे मराठीमध्ये बोलत होते आणि मुलं हिंदीमध्ये बोलत होते, म्हणून थोडा संशय बळावला. म्हणून पहिलं भांडण सोडून त्यांना दूर केलं आणि मुलांना ताब्यात घेतलं. मुलांकडे चौकशी केली तर मुलांनी त्यांची नावं सूरज मिश्रा आणि सत्यम मिश्रा, सूरजचं वय 8 वर्ष आहे आणि सत्यमचं 5 वर्ष आहे असे सांगितले. त्यांच्याकडे आधीच चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या वडिलांचा नंबर सांगितला, मोबाईल नंबर. आणि मग वडिलांच्या मोबाईल नंबर सांगितल्याप्रमाणे वडिलांशी आम्ही संपर्क केला तर वडिलांनी सांगितलं की त्यांच्या मुलांना कल्याण रेल्वे स्टेशनच्या बाहेरून ती मुलं हरवलेली आहेत किंवा त्यांना कोणतरी घेऊन गेलेलं आहे आणि त्याबाबत कल्याण महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर त्वरित आम्ही आमच्या वरिष्ठांना, आमच्या SP सरांना, आमच्या DYSP सरांना, ॲडिशनल सरांना माहिती कळवली आणि कल्याण पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क केला. तर तिथे समजलं की सदरबाबत मुलांचे अपहरण केल्याबाबत गुन्हा दाखल आहे. ती मुलं आमच्याकडे मिळून आली होती आणि अपहरण करणारे इसम महिला आणि पुरुष असे 4 लोकंसुद्धा मिळून आले होते. म्हणून आम्ही त्वरित महात्मा फुले पोलीस स्टेशनचे API Vinod Patil यांना संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की मुलं आणि अपहरण करणारी महिला आणि पुरुष आमच्या ताब्यामध्ये आहेत. त्यानंतर मग कल्याण पोलीस महात्मा फुले पोलीस यांचे पोलीस आले आणि त्या मुलांना आणि आरोपींना त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना कायदेशीरपणे अटक करण्यात आली आहे.